नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या सुरवत्सल सामाजिक संस्था आणि जयश्री महिला स्वयंरोजगार सहकारी संस्थेमार्फत जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर अंजना सत्वशील जाधव यांनी महिलांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी, फिटनेसचे महत्त्व लक्षात यावे, स्पर्धेतून महिलांना निखळ आनंद मिळावा या हेतूने ही मॅरेथॉन आयोजित केल्याचे सांगितले. स्पर्धेमध्ये एकशे पंचवीस महिला स्पर्धकांनी उत्साहाने सहभाग घेऊन यशस्वीरित्या पूर्ण केली. पंधरा वर्षांच्या मुलीपासून पंच्याहत्तर वर्षांच्या महिलांनी तसेच समाजातील सर्व स्तरातील महिलांनी भाग घेऊन स्पर्धेची रंगत वाढवली. प्रत्येक वयोगटानुसार विजेत्यांना रोख बक्षिसे, मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले. यावेळी चंद्रकांत नेर्लेकर, सो राजकुमार पाटील, डॉक्टर यशवंत केळुसकर, वडगावचे फुटबॉलपटू, राष्ट्रीय ॲथलेटिक्स चॅम्पियन श्रीकांत आरेकर, निसर्गप्रेमी ग्रुप योगसेवा फाउंडेशनचे आदींचा मानचिन्ह आणि रोपे देऊन सन्मान करण्यात आला. वडगाव हायस्कूलचे अकबर पन्हाळकर, आदर्श गुरुकुलचे क्रीडा शिक्षक डोंबे कुपेकर यांनी परीक्षक म्हणून काम केले. महिलांचा ओसांडणारा उत्साह या सर्वांमुळे ही स्पर्धा अविस्मरणीय ठरली. संस्थेच्या उपाध्यक्षा नसीमा अत्तार, संस्थेच्या सचिव संगीता बुले, सदस्य सत्वशील जाधव, छाया कांबळे, पूनम कराडे, मयुरी सुतार, शोभा माने आदींनी परिश्रम घेतले.